हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? नमस्कार. पप्पा, काय चाललंय तुमचं?
अयो, माझं बाळ बोलायला शिकला आज.
हो, बोलायला शिकली की आज.
बघा मित्रांनो, आज अनुष्का बोलायला शिकली.
हो, शिकली की बोलायला.
शिकली. काय चालायचं बा? चाललंय काम आहे ना, काम केलं पाहिजे आहे का नाही?
हम्म.
थोडं राहिले भरायचं, पुन्हा एवढ्यासाठी व्हायचा राडा आहे का नाही?
हो. हम्म. हम्म. कागद वगैरे हातरल्या खाली.
हम्म. कागद हातातला लय राडा होतोय, लय दुमलोय, पण नाही आज पण बारा वाजणार इथं.
हम्म. हम्म. मान वाकून करायला लागते ना काम.
हा, वर बघून वर बघून डोकं मुंडकं असं दुखतंय असं, आणि हा, आणि त्यात हात दुखते सारखे.
हम्म. डोळ्यात पण पडायची भीती वर. हां.
पाच चार पाच दिवस झाले भरतोय, फिनिशिंग करतो, भरायचं घासायचं आहे ना सगळं काम.
हां. हम्म.
आणखी चार पाच दिवस राडा, पुन्हा सगळं चकाचक मस्त होईल. आणि चाललंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मस्तपैकी.
हो, एक. हं.
आणि कसं चाललंय सांगा? चाललंय व्यवस्थित चाललंय, जिथली तिथं चाललंय.
हं.
मग हे आधीच करायला पाहिजे होतं, पण म्हणतात ना एखाद्या गोष्टीची वेळ येईन तेव्हाच ते काम होतं.
हं.
मग तसं चाललंय आता. ह्या गोष्टीची आता अशी वेळ आली या आणि ते आता काम चालू झालंय, आता ते लवकरच संपल आणि एकदाच ह्या घरातून मी कामातून मुक्त होईल.
हां.
होय अनुष्का?
हो.
जाऊ, मम्मी काय करते, चिऊ काय करते?
हं. चाललंय भरायचं वगैरे वरती ही शिडी नाही तर चिऊ आमची जेवण करते. कणक
का चिवला भूक लागली आहे.
हां.
दिसते का चिव अंधारात?
मम्मीच्या चाललं भाकरी, परत इकडं शेवग्याची शेंग.
हम्म.
हम्म.
अंधार पडायला लागला परत, इथं लाईट नाही.
हम्म, हा. आली की लाईट, मी लावली.
आली लाईट, आली लाईट. चाललंय चिवचं.
हम्म.
तिला भूक लागली होती. तिचं काय दुखतंय काय कळना. काय होते तुला? हम्म? काय खायचं मग? हा, काहीच नको.
खा की थोडंसं तरी, काय दुखत असेल तिचं डोकं वगैरे. हम्म. म्हणती भूक लागली, भूक लागली. आता म्हणते नाही खायचं, नाही खायचं.
भूक लागली मला.
काय नाही ते चाललंय.
चाललाय स्वयंपाक. हा,
पप्पांना इथलं पण थोडंसं भरून घ्यायचंय म्हणून लवकरच स्वयंपाक केलाय मम्मीने.
काय ती बंदच नाही
हां.
चालू आहे, काय नाही काय.
हम्म, लवकरच स्वयंपाक झालाय ना.
हा,
शिमेटामुळे.
शिमिटामुळे पोट दुखतंय होय. कस काय? काय ते टाकले? हा,
दुरियामुळे.
दुरुळ्यामुळं. बर, आमच्या चिवचं तर पोट दुखायला लागलं त्या दुरुळ्याने. पप्पाला काय कळतंय का अजिबात तरी?
दुरुळ्याने दुखत, नाक दुखतंय म्हण, दुरुळ्याने नाक दुखतं.
रोज दुरुळा, रोज दुरुळा.
हम्म. काय नाही तर चाललंय.